आपल्यासोबत राजन विचारे आहेत. साहेब, काय वाटतं आजचा मेळावा?
आज खऱ्या अर्थाने MAHARASHTRA ज्याची वाट बघत होता तो आजचा दिवस. मराठी एकजुटीचा विजय कसा असतो आज तुम्हाला माहिती असेल. नुसतं त्यांचा जो GR Hindi सक्तीचा त्या ठिकाणी काढला होता तो रद्द करायला लावला. आणि आज तुम्ही बघितलं असेल, आज खऱ्या अर्थाने आज विजय मेळावा मराठी एकजुटीचा या ठिकाणी संपन्न झाला आणि दोन्ही शेवटी या MAHARASHTRA मध्ये ठाकरे ब्रँडच चालणार.
तुम्ही जी अलीकडे साहेब साहेब एक मिनिट, साहेब साहेब एक मिनिट, तुम्ही अलीकडेच मराठी माणसाचा हिसका दाखवला होता.
मला वाटतं बघा, जिथे जिथे मराठी माणसांवरती अन्याय होईल त्या ठिकाणी पक्षपिक्ष न बघता सर्वांनी एकजुटीचं आवाहन दोन्ही नेत्यांनी केलेलं आहे आणि म्हणून मराठी माणसाच्या अस्मितेसाठी या ठिकाणी सर्वांनी एकत्र येऊन त्याचा मुकाबला करायला पाहिजे.
मराठी माणसाच्या अस्मितेसाठी सर्वांनी एकत्र येऊन मुकाबला केला पाहिजे अशी भावना राजन विचारे यांनी व्यक्त केली आहे. कॅमेरा पर्सन शिवाजी काळेसह ताजेश काळे, TOP NEWS MARATHI, मुंबई.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. 1 रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण 5 दिवसांचं पॅकेज आता फक्त 32,999 रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल 18 वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क 7767989898.